नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील जे आहे तर ते आपण जी कोतवाल पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आज आपण संगमनेर तालुक्यातली जी भरती जाहिरात आहे महसूल सेवक म्हणजे कोतवाल पदासाठीची एकूण सोळा पदासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता फक्त चौथी असणार आहे. वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते चाळीसमधल्या महिला पुरुष दोन्हीही याच्यासाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी इथं अर्ज करण्यासाठी जे आहे तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे तर ते आठ जुलै दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मागवण्यात आलेले आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करायला विसरू नका. संगमनेर तालुक्यातली ही भरती जाहिरात आहे. अर्ज करण्यासंदर्भातली डिटेल माहिती जी आहे ती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहता. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील सजेतील महसूल सेवक म्हणजे कोतवाल या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांची शैक्षणिक पात्रता चौथी पास आहेत असे महिला पुरुष उमेदवार जे आहेत ते याच्यासाठी पात्र असणार आहेत. एकूण सोळा पदं जे आहेत ते संगमनेर तालुक्यासाठी असणार आहेत. त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे तर ती बघू शकता. आता अशा प्रकारे जाहिरातीचा पी डी एफ जर हवा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी तुम्हाला ह्याची वेबसाईट जी आहे तर ती देऊन देईल. पूर्ण जा पदे जे आहेत ते एकूण वीस आहेत. ऐंशी टक्के प्र प्रमाणे भरावयाचे पदे जे आहेत ते सोळा आहेत, म्हणजे एकूण टोटल सोळा पदे असणार आहेत संगमनेर तालुक्यासंदर्भातले कोतवाल पदासाठीचे म्हणजे किंवा महसूल सेवक ह्या पदासाठीचे. मग आता आपण बघणार आहोत तालुका, त्यानंतर सजा, त्यानंतर सजेतील गावं आणि सजेतील असलेल्या आरक्षणानुसार जे जागांची विभागणी करून देण्यात आलेले आहे त्यानुसार ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. इच्छुक उमेदवार जे आहेत ते इथं अर्ज करू शकतात. कोतवाल किंवा जे आहेत याच्यासाठी लागणारी वयोमर्यादा देण्यात आली, शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली. याच्यासाठी परीक्षा जी आहे ते तुम्हाला पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी असणार आहे आणि किमान चाळीस टक्के गुण जे आहे ते तुम्हाला म्हणजे चाळीस गुण जे आहे ते त्या परीक्षेमध्ये मिळवणं कंपल्शन असणार आहे पात्र होण्यासाठी. त्यानंतर जे आहे ते एकूण लेखी परीक्षा जी आहे ते ती शंभर गुणांची असणार आहे. परीक्षेसंदर्भातलं स्वरूप देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर जे आहे कशा प्रकारे निवड प्रक्रिया केली जाणार त्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आले आहेत. म्हणजे तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि फायनल सिलेक्शन जे आहे त्यानंतर तुमचं मेडिकल वगैरे करून फायनल सिलेक्शन केलं जाणार आहे, म्हणजे तुमचे नियुक्तीपत्र जे आहे ते दिले जाणार आहे. तर याच्या संदर्भातलं डिटेल जे आहे ते तुम्ही पी डी एफमधनं बघून घेऊ शकता. परंतु कोतवाल पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, तर इथं नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.